तुमचं जर एकदा पोट व्यवस्थित साफ होत नसेल, वॉशरूमला गेल्यानंतर तुम्हाला खूप जोर द्यावा लागत असेल किंवा तुम्हाला तिथे गेल्यानंतर रक्त पडत असेल, तर या सगळ्या समस्यांवरती तुम्ही नैसर्गिक प्रकारे कसा चांगला असा फायदा मिळवू शकतात, नैसर्गिक उपाय करून या सर्वांमधून तुम्ही कशा प्रकारे बाहेर येऊ शकतात, तर हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता भरत धामणे, तुमच्या सर्वांचे योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपलं पचन चांगलं न झाल्यामुळे कोणते विकार आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात, त्याचबरोबर दुसरं म्हणजे असे काही साधे आणि सोपे व्यायाम प्रकार आपण बघणार आहोत. ते जर तुम्ही करायला सुरुवात केली आणि या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तो तुमच्या रोजच्या आहारामध्ये जर तुम्ही ॲड केल्या आणि या दोघांचं जर तुम्ही छान प्रकारे संतुलन साधलं तर नक्कीच आपण छान असे निरोगी राहू शकू. तर नंबर 1 म्हणजे आपण बघूयात की आपण वॉशरूमला गेल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त जोर का द्यावा लागतो, कारण की आपल्या शरीरामध्ये कमी प्रमाणात आपण पिलेलं पाणी, आपण जर पाणी मुबलक प्रमाणामध्ये पित नसाल तर आपलं पचन जे आहे ते व्यवस्थित होत नाही. तुम्ही जर आपल्या डायजेशनला एक वॉशिंग मशीन सोबत जर तुम्ही कम्पेअर केलं तर तुम्हाला जाणवेल की आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा ते जेव्हा आपल्या इंटेस्टाईनमध्ये जातं आणि त्या आपल्या जेवणाला छान असं फिरण्यासाठी किंवा पुढे पुश होण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. जसं वॉशिंग मशीनला जर कपडे वॉश करायचे असतील तर त्याला जर पाणी नसेल तर ते वॉश करू शकेल का? तसंच आपलं पोटसुद्धा जर आपण चांगल्या मुबलक प्रमाणामध्ये पाणी पिलं नाही तर ते पोट कसं साफ करणार? तर त्यामुळेच जेव्हा तुम्ही मुबलक प्रमाणामध्ये पाणी पितात तेव्हा तुमचं डायजेशन चांगलं व्हायला लागतं. आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही पाणी किती प्यायचं, तर हे तुमच्या वयानुसार, तुमच्या उंचीनुसार, तुम्ही कोणत्या भागामध्ये राहतात यानुसार आणि ऋतूनुसार ह्या गोष्टी ज्या आहेत त्या चेंज होत असतात. पण साधारणतः 4 ते 5 लिटर पाणी हे आपण प्यायला हवं. पण तुम्ही जे पाणी पिताय ते तुमच्या शरीरासाठी पुरेसं आहे की नाही हे तुम्ही कसं चेक कराल, तर तुम्ही वॉशरूमला गेल्यानंतर तुमच्या वॉशरूमचा कलर चेक करा. तो कलर जर समजा थोडा जरी तुम्हाला येलो दिसला तर समजून घ्या की तुम्हाला पाणी पिण्याचं प्रमाण जे आहे ते वाढवायचे. आणि जर आपण ज्या प्रकारे पाणी पितो त्याचप्रमाणे जर तुमच्या वॉशरूमचा कलर असेल तर समजून घ्या की तुम्ही जे पाणी पिताय ते तुमच्या शरीराला पूर्ण प्रकारे छान असं पुरेसं आहे. नंबर 2 म्हणजे तुमच्या शरीरातील फायबरचं प्रमाण वाढवा. तुम्ही जितकं तुमच्या जेवणामध्ये फायबरचं प्रमाण वाढवाल तितकं छान तुमचं डायजेशन इझिली व्हायला लागेल. तर ह्या फायबर कशामध्ये असतं, तर तुम्ही जे सगळे फ्रुट्स आपण सालीसकट खाऊ शकतो तर ते सालीसकट खायला सुरुवात करा, कारण त्या सालींमध्येच खरं तर समजा सफरचंद असेल त्याची साल न काढता ते डायरेक्टली खायला लागा, कारण त्यामध्येच खऱ्या अर्थाने फायबर जे आहे ते लपलेलं आहे.
आणि तुम्ही फ्रूट्स आहात त्यांचा ज्यूस न करता डायरेक्टली फ्रूट खायला सुरुवात करा, कारण की त्यामधलं फायबर जे आहे जेव्हा आपण ज्यूस करतो तेव्हा सगळं फायबर जे आहे ते आपण बाहेर काढून टाकतो आणि फक्त जे काही शुगर कंटेंट आहे ते आपण कंझ्युम करायला सुरुवात करतो. तुम्ही पालेभाज्यांचं प्रमाण जे आहे ते तुमच्या रोजच्या आहारामध्ये वाढवा. तुम्ही जर ते हे वाढवाल तर तुमच्या शरीरातील फायबर नक्कीच वाढेल. त्यानंतर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये जेव्हा आपण पोळी आणि भाजी खातो तर त्यामध्ये तुम्ही जर समजा एखादी भाकरी खात असाल तर ती भाकरी जर तुम्ही एक खाल तर त्याऐवजी 2 किंवा 2.5 वाट्या जी तुमची भाजी आहे तर ती खा. म्हणजे पोळीचं प्रमाण किंवा भाकरीचं प्रमाण कमी आणि भाज्यांचं प्रमाण जे आहे ते वाढवा. आणि मोस्ट ऑफ the time तुम्ही रात्रीचं जी पोळी असेल किंवा भाकर असेल तिचं खाणं जे आहे ते कमी करा, कारण की जेव्हा आपण पोळी किंवा भाकर खातो तर रात्रीचं पचण्यासाठी ती आपल्याला हेवी असते. त्यामुळे तुम्ही इझी टू डायजेस्ट असा संध्याकाळचा आहार ठेवा. आणि त्यापुढे तुम्ही जे काही आपण भाकरी करण्यासाठी किंवा पोळ्या करण्यासाठी जे पीठ वापरतो तर ती गाळून घेऊ नका. त्यावरती जे थोडीशी काही साळ असते तर ती राहू द्या. तुम्ही जर पूर्ण पीठ गाळून घ्याल तर त्यामधील जे काही फायबर होतं तर ते सगळ्या काही निघून जाईल. जेव्हा आपण जास्तीत जास्त फायबर कंझ्युम करायला सुरुवात करतो तेव्हा आपले जे आतडे आहेत त्या आतड्यांची हालचाल होण्यासाठी त्यामध्ये मदत होते. त्यामुळेच तुम्ही जर एकदा फायबरचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये वाढवलं तर तुमचं डायजेशन इझिली होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. नंबर 3 म्हणजे तुम्ही ओवा, बडीशोप, तीळ, काळं मीठ, टरबुजाच्या बिया या सगळ्यांचं मिश्रण करून घ्या. ते छान प्रकारे भिजवून घ्या आणि त्यांना आपण मीठ लावून ठेवा आणि ते मीठ लावल्यानंतर छान असे भाजून घ्या आणि तुम्ही ती सोप बनवून रोज जेवणानंतर सकाळी आणि संध्याकाळी 1 ते 1.5 चमचा खायला सुरुवात करा. तुम्ही जर हे मिश्रण खाल तर ते मिश्रण तुमच्या जेवणाला इझिली डायजेस्ट करण्यासाठी मदत करेल. नंबर 4 म्हणजे तुमची मनस्थिती व्यवस्थित ठेवा. जर तुम्ही शांत असाल, काम असाल तर आपलं पचन चांगलं होण्यासाठी आपल्याला मदत होते. तुम्ही एकदा अनुभव घ्या की तुमची जर चिडचिड झालेली असेल, तुमचा जर राग आला असेल तर त्या काळामध्ये तुमचं डायजेशन आहे हे सुद्धा डिस्टर्ब होतं, कारण की तुमची शांतता ही तुमच्या शरीरामध्ये नसते. कंटिन्युअसली स्ट्रेस हार्मोन्स आहेत ते वरती खाली झालेले असतात आणि त्यामुळेच तुमच्या शरीराचं जे डायजेशन आहे ते अनबॅलन्स होऊन जातं. त्यामुळेच तुम्ही या काळामध्ये आपल्याला जे पचन आहे ते सुधारवण्याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्यासाठी तुमची मनस्थिती सुद्धा चांगली राहणे गरजेचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही प्राणायाम छान प्रकारे करा, त्याचबरोबर काही योगासनं असतील तर ते तुमच्या रोजच्या दिनचर्येमध्ये ॲड करायला सुरुवात करा. नंबर 5 म्हणजे तुम्ही दही, ताक किंवा जे आंबवलेले पदार्थ असतात ते खायला सुरुवात करा. जो काही जंतू असतो तो तुमच्या आतड्यांमध्ये जाऊन तुमचं जेवण जे आहे ते इझिली पचवण्यासाठी तुम्हाला मदत करतं. यामध्ये तुम्ही डोसा असेल, इडली असेल, जे फर्मंटेड पदार्थ असतात त्यांचं सेवन तुमच्या शरीरामध्ये वाढवायला सुरुवात करा. त्यांचं सेवन तुमच्या आहारामध्ये घ्यायला सुरुवात करा.
त्याचबरोबर असे काही 3 आसने मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यानंतर करायला सुरुवात करा आणि तुम्ही जर हे 3 आसने कराल तर नक्कीच मी तुम्हाला सांगू शकेल की तुमच्या डायजेशनमध्ये तुम्हाला 100% इम्प्रूव्हमेंट जाणवेल. चला तर मग आता आपण आसनांकडे वळूयात. तर हे आसन करताना आपल्याला सगळ्यात पहिले बसायचं आहे मलासनामध्ये. जसं आपण सकाळी उठल्यानंतर आपण या स्थितीमध्ये बसायचंय, जसं आपण इंडियन वॉशरूममध्ये बसतो त्याप्रमाणे आपल्याला या स्थितीमध्ये बसायचंय. म्हणजे आपल्या दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त ताण येतो आणि जास्तीत जास्त प्रेशर जे आहे ते आपल्या ओटीपोटामध्ये इथे क्रिएट होते. आणि या स्थितीमध्ये बसल्यानंतर आपण कोमट पाणी आहे ते सुरुवातीला तुम्ही एक ग्लासापासून सुरुवात करा. तुम्ही एक ग्लासापासून तर 1 ते 1.5 लिटर पाणी सुद्धा तुम्ही या पोझिशनमध्ये बसून पिऊ शकता. आणि आपल्याला पाणी पिताना फास्टमध्ये पाणी न पिता चावून चावून पाणी प्यायचे. म्हणजे पाणी प्यायचं, आपल्या तोंडातील जी लाळ आहे ती पूर्ण त्याच्यासोबत मिक्स होऊ द्यायची आणि मग हळूहळू ते आपल्याला प्यायचंय. असं तुम्ही रोज करायला सुरुवात करा. हे पाणी पिल्यानंतर मग पुढील असे 3 आसनं तुम्हाला आता करायचे आहे. तर ते आपल्याला करायचे आहेत दंड स्थितीमध्ये. या स्थितीमधलं सगळ्यात पहिलं आसन आहे ते म्हणजे ताडासन. त्यासाठी आपण दोन्ही हात घ्यायचे, एकमेकांमध्ये इंटरलॉक करून घ्यायचे. यानंतर आपले हाताचे तळवे जे ते छताच्या दिशेने वरती घेऊन जायचे आणि श्वास घेत अलगद टाचांना वरती उचलायचं. पुन्हा टाचा खाली घ्यायच्या, पुन्हा वर करायच्या, खाली करायच्या. अशी मुवमेंट आपल्याला 10 ते 15 वेळेस करायची. करूयात आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके. यानंतर काय करायचं, आपण दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं. हे दोन्ही हात जे ते डोक्याच्या वरती तसेच ठेवायचे. आपण यामध्ये काय केलं, जेव्हा आपण मलासनामध्ये बसलो होतो तेव्हा आपण जे सगळं पाणी पिलं ते आपल्या स्टमकमध्ये गेलं. आता आपण जेव्हा ताडासन केलं तर ते स्टमकमधून इंटेस्टाईनकडे पुश झालं. आता आपण करणार आहोत तिर्यक ताडासन. राईट साईडला शिफ्ट व्हायचं, लेफ्टला, पुन्हा राईटला, लेफ्टला. म्हणजे हे जे पाणी जे आहे ते पूर्ण आपण आपल्या इंटेस्टाईनमध्ये त्याला मिक्स करून घेतोय. हे पण आपण असं 10 वेळेस करायचंय. 6, 7, 8, 9 and 10. Okay. यानंतर हात खाली घ्यायचे. आता आपण काय केलं, जे जे स्मॉल इंटेस्टाईनमध्ये पाणी होतं ते मिक्सअप झालं. आता पुढे जाऊन आपल्याला करायचंय अर्धकटी चक्रासन. सो दोन्ही हात घ्यायचे शोल्डर लाईनमध्ये, उजवा हात डाव्या शोल्डरवर ठेवायचा, डावा हात कमरेवरती. पुन्हा सेंटरला यायचं, पुन्हा अपोजिट साईडला जायचं. यामध्ये पोटामध्ये त्याला आपण पूर्ण घुसळून घेतोय, जेणेकरून डायजेशन आहे इझिली व्हायला मदत होते. आपण 10 वेळेस करून घेतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Okay, relax करूयात. आता आपण जे काही 3 आसने बघितले, तुम्ही हे सुरुवातीला 10-10 काउंटमध्ये करायला सुरुवात करा. पाणी जे आहे ते 1 ग्लास किंवा 2 ग्लास प्यायला सुरुवात करा. हळूहळू याचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे. पाणी जे आहे ते 1 ते 1.5 लिटरपर्यंत घेऊन जायचं आणि जे आसनांची आपण 10-10 काउंट करून घेतले ते तुम्ही 40 काउंट 50 काउंटपर्यंत करत घेऊन जाऊ शकताय. हे जेव्हा तुम्ही रेग्युलर बेसिसवरती कराल तुम्हाला जाणवेल की सकाळी उठल्यानंतर तुम्ही हे पाणी पिलात आणि हे 3 आसनं केले तर तुमचं डायजेशन जे आहे ते अगदी इझिली व्हायला लागले आणि त्यामुळेच तुम्हाला छान अशी एनर्जी मिळते. बघा तुम्हीच, जर तुमचं डायजेशन अगदी इझिली झालेलं असलं तर तुमचा पूर्ण दिवस हा किती फ्रेश आणि छान जातो. हे आसने तुम्ही नियमितपणे करा आणि त्याबरोबरच ज्या काही गोष्टी मी तुमच्या आहारामध्ये चेंजेस करायला सांगितले ते करायला सुरुवात करा. हे तुम्ही जेव्हा नियमित प्रमाणामध्ये कराल तेव्हा त्याचा फायदा तुम्हाला नक्की दिसेल. मग हे केल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये या सगळ्याचा फायदा जाणवला ते मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या वेळेस नवीन छान असा काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत तुम्ही आनंदी राहा आणि खुश राहा.